ओम शांती. 13 एप्रिल 2011ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ज्वालामुखी अग्निस्वरूप योगच्या शक्तीने संस्कारांचेही संस्कार करून आपल्या वागण्याने, चेहऱ्याने, दृष्टीने, वृत्तीने आणि संकल्पाने बापाला प्रत्यक्ष करा. आज मुलांच्या प्रेमाने प्रेमाच्या सागरालाही आपल्या जवळ बोलावले. बापदादा म्हणतात, तसेही मुलं प्रेमाच्या विषयात खूप पुढे आहेत. दिलाराम बापाजवळ मुलांचे प्रेम नेहमी पोहोचत राहते. बाबांची अशी इच्छा आहे की प्रेमाची निशाणी नेहमी दिलाराम सोबत राहायला पाहिजे. कोणताच मुलगा एकटा नसावा, कंबाईंड असला पाहिजे. ब्रह्मा बाबा मुरली ऐकवतानाही खूप वेळा बाबा बाबा म्हणायचे. ब्रह्मा बाबांनी आपल्या सुरतने, मूरतने, वचनने, विशेष डोळ्यांनी आणि मस्तकातूनही बाबाला प्रत्यक्ष केले. ब्रह्मा बाबांना पाहून सगळ्यांना अनुभव होतो, बाप दादा. फक्त बाप नाही, प्रत्येकाच्या मुखात बाप दादा. सगळ्यांना असाच अनुभव होतो. ब्रह्माबाबांनी नेहमी आपल्या डोळ्यांमध्ये, मस्तकामध्ये बापाला सामावून घेतले. असेच ब्रह्माबाबांचे अनुकरण करायचे आहे. प्रत्येक बोलमध्ये शिकवणारा अनुभव आला पाहिजे. ऐकणाऱ्याला अनुभव झाला पाहिजे की याच्यामध्ये शक्ती भरणारा सर्वशक्तिमान बाप आहे, भगवान आहे. हे भगवानचे मुलं आहेत, हे ईश्वराचे मुलं आहेत, ईश्वराचे विद्यार्थी आहेत.
बापदादा म्हणतात, मुलं अमृतवेले योग लावतात, पण ज्वालामुखी योग याची कमी आहे. यामुळे एकतर ज्या भक्तांना किंवा आत्म्यांना किरणे पाठवतात त्या इतक्या स्पष्ट होत नाहीत आणि दुसरे ज्वालामुखी अग्निस्वरूप योगची शक्ती नसल्यामुळे, कमी असल्यामुळे संस्कार जे मध्ये मध्ये विघ्न टाकतात ते संस्कारही संपत नाहीत. पुरुषार्थ करतात पण संस्कार परिवर्तन होत नाही. मरतात पण जळत नाही. जसे रावणाला फक्त मारत नाही, मारल्यावर जाळतातही. कारण मेल्यावर शरीर शिल्लक राहतेच ना. अमृतमले मिलन मनवतात, रुहरुहानही करतात, पण योग अग्निरूप असायला पाहिजे. संस्कार मिलन करण्यामध्ये नेहमी लक्ष ठेवायला पाहिजे. मधुबन निवासींना एकतर आपल्या पुरुषार्थाचे फळ मिळत आहेत आणि दुसरे मधुबनमध्ये येणारे, मग ते ब्राह्मण असो की नव्या आत्मा असो, त्यांच्या सेवेचे यज्ञसेवा आहे, साधारण सेवा नाही. यज्ञसेवेचे जास्तीचे पुण्यही मिळते. पांडव शब्द म्हटल्याने विजय आठवते. 5 पांडव होते पण तरीही विजयी होते, कसंही वातावरण असो. समोर अक्षौहिणी सेना होती पण तरीही विजयी झाले, कारण पांडवपती सोबत होता. बाबांसाठी प्रत्येक मुलगा लाडका आहे. कोणी असं नाही समजायचे की आम्ही कशाला, आम्ही मागून आलो, आम्हाला बाबा प्रेम करणार नाही, असे होणार नाही. ओम शांती.